रडू नाही मम्मा, असं रडत असतात. बेटा, तू पण रडू नको. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता वाजले 6:30 आणि मी उठली, लगेच किचनमध्ये लागली तयारीला, कारण यांचा बनवून द्यायचा आहे टिफिन. मीनू आणि भाऊजी आर्यनला सोडायला जाणार आहे त्याच्यासोबत ट्रेनने, तर यांचाच टिफिन बनवून देत आहे. तिला खूप सारा थोडा वेळच लागेल ना माझ्या उठवणं.
दादा कुठं जात आहे असं म्हणणार मग.
तिला काय समजते, जेव्हा तो जाणार
येणारच नाही,
घरी वापस येणार नाही संध्याकाळपर्यंत.
मम्मी, दादा कुठं आहे?
नाही विचारणार ती बऱ्याच तोपर्यंत, पण तरी जेव्हा तो येणार नाही तेव्हा तिला समजेल की बापरे, दादा आला नाही, कुठं गेला. सकाळची संध्याकाळ झाली. तसंच तर खेळायला गेलं की किती शांत बसलेली असते, मम्मी दादा कधी येणार, दादा कधी येणार. थोड्या वेळाने तो जाणार आहे म्हटल्यावर मला काही सुचत नव्हतं. मी किचनमध्ये नुसतं गोलगोल फिरत होती, काय कुठे ठेवलं ते सुद्धा मला दिसत नव्हतं आणि सारखी सारखी मी इथे इमोशनल होत होती, कारण की लहानपणापासून ते आतापर्यंत तो माझ्या पाठीमागे राहायचा. मी कुठेही गेली तरी माझ्यासोबत यायचा, मम्मी मम्मी करत. त्याच्यासोबत माझं खूप वेगळंच कनेक्शन आहे, कारण की ज्यावेळेस जाऊबाई तयारी करत होत्या पोलीसची त्यावेळेस तो माझ्याचकडे होता आणि ज्यावेळेस ट्रेनिंगला गेल्या त्यावेळेस सुद्धा तो माझ्याचकडे होता. मग त्याच्यासाठी भेंडीची सुद्धा भाजी बनवली, कारण म्हटलं मग नंतर माझ्या हातची त्याला भेंडीची भाजी मिळणार नाही, त्याला खूप आवडते माझ्या हातची. तू कुठे येते? झाली तयारी? चल मग मी येऊ का? बापरे, चला 10 मिनिटच राहिले ना. खूप हुशार हो आणि अभ्यास कर. आहे का जागा? सुस्त आहे बिट्टू. नर्वस तीच काय, मी पण तशी झाली. चेहऱ्याला पण नाही, चेहऱ्याला पण नाही. आता ती समजदार व्यक्ती बनेल. मी इथे झोपेतून उठली, टिफिन बनवला आणि तशीच झाली आर्यनला सोडायला. चेहरा पण वॉश केला नाही. चलो, लिफ्टने गेलो असतो, लिफ्ट आहे ना तिथे. लिफ्टने आलो असतो असं मी यासाठी म्हटलं, कारण की बिट्टू माझ्या कडेवर होती आणि तिला घेऊन पायऱ्या चढणं माझ्यासाठी तर खूप अवघड होत होतं. इथे बांधून घेतली मी माझ्या चेहऱ्याला चोरासारखं, कारण कोणी भेटलं म्हटलं तर मी एक तर आधीच झोपेतून उठलेली. माझ्यासोबत नेहमीच असं झालेलं आहे, ज्यावेळेस मी कशी पण बाहेर जाते कोणी ना कोणी भेटते. तिच्या पप्पासोबत.
तू पण येते?
नाही, मी नाही. ती बघ आली ट्रेन.
तू चलते का माझ्यासोबत? आहे ना, मग माझा हात पकड, मम्मीचा हात पकडायचा.
जा बच्चा, सावकाश जा.
नाही नाही, रडू नाही मम्मा, असं रडत असतात का? रडायचं नसते असं गंदी बात. रडू नाही, रडू नाही असं. दादा आहे.
रडू नाही बेटा बिट्टू.
तू पण रडू नकोस. तुला जायचं दादासोबत? तू जाणार? तुझा देऊ पाठवून ट्रेनमध्ये? देऊ का? घे रे आरुईला, घे हिला, घे हिला. कुठे जातेस? इथून आतमध्ये नको. बघ आता बाय कर आता, असं रडायचं ना आता. अच्छे से बाय कर दादाला. बस, रडू नको आता. अच्छे से बाय कर दादाला. गंदी बात असते.
काय झालं बिट्टू, रडते का तू?
अच्छी बात. चल बाय कर अच्छे से.
चला चालली गाडी.
अरे बाय बाय करते दादाला. जशी ट्रेन निघाली तसे आरूच अंकल, मी, मीनू, बिट्टू, आर्यन चौघंसुद्धा रडायला लागलो. त्याला बाय केलं, त्यानंतर आम्ही पण घरी निघालो. बस मम्मा, एवढं नाही रडायचं आता. गेला ना दादा, रडू नये. रेल्वे स्टेशनपासून जेव्हापासून आर्यनला बाय केलं तेव्हापासून बिट्टू रडतच होती. तर घरी येईपर्यंत मी तिला हे दाखवत होती, बघ बेटा बाहेर बघ, हे बघ किती छान छान आहे, पण तरी ती ऐकायला तयार नाही. नाही मम्मी, मला बाहेर बघायचं नाही, मला दादाकडेच जायचं. हे नाही बघत, ते नाही बघत, काय पाहिजे मग तुला? आलू दादा?
आरू दादा येते ना, आरू दादा.
आरू दादा पाहिजे. येतो मग तो, संध्याकाळी येतो ना, मम्मी घेऊन येईल त्याला. आता ती डॉक्टरकडे घेऊन गेले, मग घरी घेऊन येईल ती, है ना? चला.
नाही.
का बरं?
खेळू ना.
कुठं जाते मग गाडीत बसून?
पाठीवर नेते ना मी. चल पाठीवर आहे. नाही. नाही नाही.
जा बेटा, पाठीवर.
चल आपण उतरू, चला.
नाही नाही.
घरी पोहोचल्यानंतर गाडीच्या खाली उतरायला तयारच नाही आहे. म्हणाली नको मला उतरायचं नाही, मला आरुदादाकडेच जायचं आहे. मग कसं बसं तरी तिला आतमध्ये घेतलं. आतमध्ये आल्यानंतर ती रागावली, सर्व सामान फेकत होती. तिची दादी इथे साबुदाणा साफ करत होती, तो पण खाली फेकत होती, कारण तिला खूप राग आला होता. घरी आल्यानंतर अजिबातच करमत नव्हतं आणि माझे मिस्टर पण आज घरीच होते, त्यांना पण काही करमत नव्हतं. मला म्हणत होते बापरे कसं वाटत आहे का घर म्हणे, कारण की आरूचं सुरूच असायचं, ए मम्मी अंकल असं तसं काही ना काही सुरूच असायचं. अंकल आरूचे म्हणाले की कशाला पाठवलं त्याला, राहू द्यायचं होतं. तर अशाच आमच्या गोष्टी सुरू होत्या. तो कसा राहणार तिथे एकटा, त्याला सवय नाही आहे, तो कधी कोणाच्या घरी गेला नाही, त्यामुळे त्याला खूप भारी जाईल. नाश्ता बस आंघोळ करून किचनमध्ये आली की आरू माझ्या पाठीमागे, मम्मी मला नाश्ता बनव. काय बनवणार आहे, काय करणार आहे? रोजचं तेच,
आता आपण काही खाया.
रोजचं तेच.
बाय आई. पाकिट बिकीट घेतलं?
सोडायला
मी येते चप्पल घालून.
चला, आपण सोडून देऊ आजीला.
मानव आर्यन गावी गेला तर मानवला काही करमत नव्हतं, तर तो बिट्टूसोबतच इथे खेळत आहे. मानव पण खूप नाराज झाला होता, एकदम शांत शांत होता. मग काय स्वयंपाक करून घेतला, कारण मला पण बाहेर जायचं होतं. आज बँकेचं सुद्धा काम होतं आणि अजून एक काम होतं, त्यासाठी आज तर मी रडू का हसू, रडू का हसू असं सुरू होतं माझं. टकलं.
हॅलो.
टेन्शनमध्ये तर मला काही सुचतसुद्धा नव्हतं. लावायचं होतं मॉइश्चरायझर आणि लावत होती सनस्क्रीन. पटकन माझी तयारी आवरली आणि मग मी निघाली. सकाळी मला फोन आला होता की तुम्हाला भांडी वगैरे मिळणार आहेत, मग त्यासाठी मी इथे आली. दादा माझं नाव चेक करत आहेत. मग माझं नाव दिसलं मला, त्यांनी भांडी दिली. मग तिथून आम्ही निघालो. तिथून आलो मग आम्ही बँकेमध्ये, कारण की थोडंसं बँकेचं सुद्धा काम होतं. पासबुकला माझा नंबर पण ॲड करायचा होता. घरी पोहोचली नाही तर तेवढ्यात आलं माझं एक पार्सल. लाईट पण गेलाय, बाहेरचं वातावरण तर खूप खराब झालं. मानवला लागली होती भूक, तर मी त्याला इथे बनवून दिली मॅगी. बाहेर एवढा जोरात वारा सुटला होता आणि पावसाची पण सुरुवात झाली होती. त्या बाहेरची लाईट आहे, आतली लाईट नाही. भूत दाखव, घाबरशील ना मग. आता मी बिट्टूच्या पप्पाला पाठवलं होतं लसूण टोमॅटो आणायला आणि आला नेमका पाऊस. ते तिथे गेले असते आणि घेतला असेल आणि पाऊस सुरू झाला.
मजा आ गया.
ए ओला झाला. आर्यनला सोडलं त्यावेळेस आर्यनची व्हिडिओ कॉल झाला. आर्यन तर खूपच रडत होता आणि त्यापेक्षाही मीनू खूप रडत होती. जसं आर्यनला सोडलं आणि ट्रेनमध्ये बसून अकोल्यासाठी निघाली तेव्हापासून अजूनसुद्धाच रडत आहे. मी सारखी तिला फोन करून समजावून सांगत आहे. आर्यनला सोडलं तिने 4:30 वाजता, तेव्हापासून तर आता 9 वाजले, अजूनही ती कंटिन्यू रडत आहे ट्रेनमध्ये. आता बनवत होती मी पालक पनीर आणि पालक पनीर आर्यनला भरपूरच आवडतो. आणि आता जर घरी असतात तर आतापर्यंत आणि पनीर बनेपर्यंत 50 चक्रा झाल्या असत्या. अरे मम्मी असं करणं, अरे मम्मी तसं करणं, छान बनव. Thank you. ए कसं केलं मानव दादाने?
तुला बनवून देऊ? तुला थोडं बनवते ना? नाही मोठं.
ओली झाली?
मम्मी, आज दादा कुठं आहे?
रडू नकोस आता. घरी आली तशी सुद्धा रडतच आहे. रडून रडून डोळे एवढे सुजवून घेतलेले आहेत. ती आल्यानंतर तिने लगेच आर्यनला फोन लावला. आर्यनशी आमचं बोलणं झालं. ज्यावेळेस तिने त्या सोडायच्या आधी विचारलं होतं तिथेच, तर बोलला, हो मम्मी, मी राहतो. आणि घरी आली तर आता फोन लावला तर म्हणाला, नाही मम्मी, मला राहायचं नाही, घरी यायचं आहे. आज सकाळपासून उठलेली होती, त्यामुळे पूर्णतः थकली. फेस वॉश करून क्रीम वगैरे लावायची सुद्धा इच्छा नव्हती, पण आपण सकाळपासून उठतो आणि आपल्या स्किनला काही काही लावलेलं असतं, तर फेस वॉश करणं गरजेचंच राहते आणि त्याच्यावर मॉइश्चरायझर सर्व लावणं पण गरजेचंच राहते. इथे पाठीमागून बस मस्ती सुरू होती बिट्टूची. हा व्हिडिओ इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.